यानंतरची बातमी अकोल्यामधून. अकोल्याच्या क्रिकेट क्लब मैदानामध्ये गणपती बाप्पांचं सुंदर असं मूर्तींचं दुकान आहे, सजलेली आहे. यामध्ये आपल्या बाप्पाला वाजत गाजत घरी घेऊन जाण्यासाठी अकोलेकरांनी एकच गर्दी केली आहे. या मार्केटमध्ये वेगवेगळ्या रंगांच्या आणि वेशभूषा केलेले गणपती बाप्पा आपल्याला पाहायला मिळत आहेत. या ठिकाणाहून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी वर्षा मोरे यांनी.
ज्या दिवसाची प्रतीक्षा होती ते दिवस आलेला आहे आणि आज जे आहे आपल्या लाडक्या गणुरायाचं आगमन होत आहे आणि गणुरायाला मार्केटमधून घरी नेण्यासाठी जे आहे नागरिकांची गर्दी जमलेली आहे आणि या मार्केटमध्ये जे आहे वेगवेगळ्या स्वरूपाचे, वेगवेगळ्या रूपाचे गणूबाप्पा आपल्याला पाहायला मिळतात आणि त्याच वेगवेगळ्या रूपाचं जे गणूबाप्पा आहे ते आपल्या घरी विराजमान करण्यासाठी जे आहे नागरिकांची, बालगोपालांची गर्दी इथे जमलेली आहे. आपण अकोल्यातल्या अकोला क्रिकेट क्लब या मैदानात आहोत. या ठिकाणी जे आहे गणूबाप्पाचे वेगवेगळे दुकानं लागलेली आहेत आणि त्या ठिकाणी जे आहे आपण पाहू शकता या ठिकाणी जी गणपती बाप्पांच्या मूर्त्या आहेत त्या वेगवेगळ्या रूपात आहे, वेगवेगळ्या स्वरूपात आहे आणि त्यांचं जे आहे आगमन आज होत आहे. आज जे आहे आनंदाचं वातावरण आहे सगळीकडे. 10 दिवसाचं जे वातावरण आहे ते जे आहे आनंदित असणार आहे आणि सगळ्यांसाठी जो आहे तो महत्त्वाचा सण आज आलेला आहे आणि तो जो सण आहे तो उत्साहात सगळीकडे साजरा होत आहे. वर्षा मोरे, Jai Maharashtra news, Akola.